आलोय बरं का, मी कल्याणमध्ये पोहोचलोय आणि आता मला अ, इथं एक दादा येणार आहे घ्यायला, तर त्या दादासोबत अ, जायचंय. आणि अ, काय काय करेल पुढं. मला अ, ताईंनो तुमच्या भरपूर कमेंट आल्या की दादा तुला आम्ही समजू शकतो आणि अ, खरंच अ, तुला जाताना बघून आम्हाला पण, म्हणजे तुमच्या कमेंट अशा होत्या की दादा तुला जाताना बघून आम्हाला पण वाईट वाटतोय. आता काय करावं ताईंनो, माझ्या भावांनो, वाईट वाट तर मला वाईट तर वाट अ, ट्रेनच्या आवाजमुळे अ, मला काय तुमच्यापर्यंत माझा आवाज पोचतोय का नाही हाच कळेना. आता वाईट तर मला पण भरपूर वाटतंय, पण काय करावं आता. भरपूर वाट पाहिली होती तिची, परंतु तिनं काय मनावरती घेतलं नाही, तिनं आली नाही. तर आता मी कल्याणमध्ये आहे
प्लॅटफॉर्म क्रमांक पाच वर येणारी लोकल सात वाजून पाच मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे.
आणि इथं तो दादा यायलाय.
प्लॅटफॉर्म क्रमांक सात पर आने वाली गाड़ी सात बजकर पाँच मिनट की छत्रपति शिवाजी महाराज टर्मिनस जाने वाली धीमी लोकल है.
थंडी पण खूप आहे हो, आणि स्वेटर वगैरे काही नव्हता माझ्याकडे, त्यामुळे असा चालू आहे मी. आणि भरपूर थंडी होती. सात वाजता सकाळी पोचलोय मी इथे कल्याणमध्ये. आता इथून कुठं जाईल, काय काय होईल ते पुढं पुढं तुम्ही बघचालच. सर्वांना वाटत होतं की दादा फक्त म्हणतोय की मी जातोय, तसंच पूजाला पण वाटत होतं की बाबा फक्त हा धमक्या देतोय, नाही जाणार कुठेच, घर सोडून लेकरं सोडून.
Down Mumbai Howrah Nizamabad Express आहे. One Howrah Nizamabad प्लॅटफॉर्म क्रमांक one down Mumbai Howrah Nizamabad Express is arriving shortly on platform number four.
परंतु माणसाची सहनशक्ती संपली, मग तो माणूस निघून जात असतोय कुठे पण. त्याचं काय मग, अं, त्याच्या मनातून उतरले कोणते तर मग ते काय म, हेच होत नाही ना. त्यामुळे आता आता मला इथं तर काही समजेना, नवीन असल्यामुळं मी कोणत्या
One four eight five nine down Mumbai Howrah Nizamabad Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे. One four eight five nine down Mumbai Howrah Nizamabad Express
मी कोणत्या प्लॅटफॉर्मवरती आहे आणि काय आहे तेच कळेना मला.
क्रमांक चार पर आ रही है.
त्या दादांना कसा मी सांगू की कसा कुठे आहे ते कसा सांगू तेच कळेना मला.
One four eight five nine down Mumbai Howrah Nizamabad Express is arriving shortly on platform number four.
आणि त्या दादांची आणि माझी गाठ कशी पडते काय माहीत, आता देवालाच माहीत. काय इथंच बसून बसून मला कुठं दुसरीकडेच पळावा लागतोय.
One four eight five nine down Mumbai Howrah Nizamabad Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर येत आहे.
बघतोय वाट मी त्या दादांची, पर मला त्यांनी कुठं ये म्हटलं तेच समजलं नाही. त्यांनी मला काहीतरी सांगितलं की या ठिकाणी ये, तेच मला कळना.
One four eight five nine down Mumbai Howrah Nizamabad Express थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार पर आ रही है.
आणि कोणाला अनोळखी असल्यामुळं अं, पटमनी बोलाया माझं अं, जास्त बोलत नाही मी असा.
One four eight five nine down Mumbai Howrah Nizamabad Express is arriving shortly on platform number four.
मो आता तुम्हाला वाटत असेल व्हिडिओमध्ये तर लई चुरूचुरू बोलतोय, तसं काय नाही आहे, परंतु रिअलमध्ये बोलायला कमजोर आहे मी थोडा, नाही जास्त बोलत. आता बघावं, दादा येईलच, दादा आल्याच्या नंतर जाईल मी.
आणि कुठं जाईल, काय करल, काय नाही, ते सर्व काय तुम्ही बघतच राहा. आणि ताईंनो, तुमचं प्रेम असंच असू द्या. नवनवीन ताई जुडत आहेत. आशा ताई एक नवीनच जुडल्यात. आणखीन एक आहे, त्यांचं नावच येईना मला, त्यांचं नावच येईना मला. एका दिवसातच सर्दी झाली आहे. भरपूर थंडी होती, भरपूर. साडे अकराची ट्रेन होती, तर इथं मी सातला पोचलोय. मग एवढा वेळ नुसता मध्ये रेल्वेमध्ये पण भरपूर थंडी वाजत होती. इथं पण आल्याच्या नंतर थंड वाजतच आहे. मी जातो आता, कोणाला तरी चौकशी करतो. दादांना प्रॉपर असा मी कुठं आहे हे लोकेशन सांगता यावं मला पण. अशा ठिकाणी मी जातोय आता. नाहीतर दादा मला हुडकून हुडकून बिचारा तिकडं वैतागून जायचा, बरोबर आहे का नाही? त्यामुळं आता उठून जातोय ना. आवाज क्लिअर आला नसेल तर प्लीज मला माफ करा, कारण इथं ट्रेन भरपूर आहेत आणि त्यांचा आवाज गर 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 येतच राहतोय. अनोळखी शहरात असंच होत आहे ना माणसासोबत, जरा माहिती नसतंय, त्यामुळं हरवणार तर नाही आहे मी, काही लहान बाळ तर थोडे आहे मी की कुठं हरवून जायला असं, बरोबर की नाही? भरपूर पब्लिक आहे असे स्टेशनवरती, कुठे कुठे प्लॅटफॉर्म भरपूर आहेत.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर उभी असलेली गाडी one two eight five nine down Mumbai Howrah Nizambuddin Express आहे.
आता दादांची आतुरतेनं वाट बघतोय मी.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार पर खड़ी हुई गाडी one two eight five nine down Mumbai Howrah Nizamuddin Express है.
एकदा त्यांची माझी भेट झाली मग थोडंसं सोपं जात आहे ना.
Train standing on platform number four is one two eight five nine.